नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी आज भाजी बनवत आहे ती काही नवीन नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. फक्त काही काही ठिकाणी नावं वेगळे वेगळे असतात. तर आमच्या इकडे याला सातळ बोलतात, काही ठिकाणी वेगळे वेगळे बोलतात, कोणी दाळ कांदा बोलतात, पण आम्ही सातळ बोलतो, म्हणजे आमच्या इकडे सातळ असं म्हणतात. तर काय नवीन काही नाही आहे त्याच्यात. जिरे, कांदा, थोडंसं हिंग, हिरवी मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर हेच टाकलेलं आहे. तर आज मी थोडा वेळ लाईव्ह घेतली होती. तर ते खूप म्हणजे मी असे एकदम दारासमोर घेते ना, तर तो थोडंसं ऊन येतं तिथं, त्या उन्हामुळं ब्लर दिसतं की माझ्याकडून हातात मोबाईल असल्यामुळं हलल्या जातं म्हणून ब्लर दिसतं, माहिती नाही आहे. पण मी रोज 15 मिनटं तरी म्यूट लाईव्ह घेणार आहे, म्हणजे बोलणार वगैरे नाही आहे त्याच्यात काही. आणि आपले हे करून देऊन आणि पब्लिश करून देणार आहे. कारण 15 मिनटाची लाईव्ह म्हणजे एक व्हिडिओच होतो 15 मिनटाचा. आणि तो आपण जेव्हा सेव्ह करून जेव्हा पब्लिश करतो, खरं तर तेव्हा जेव्हा बघतील खरं तर तेव्हाच फायदा असतो लाईव्हचा जास्त म्हणजे आपल्याला. पण मला आहे ना स्टँड वगैरे काही नाही आहे, तर मी आता जाणार आहे माझी थोडी खरेदी पण आहे, तर मी खरेदीला गेल्यानंतर मी ते स्टँड आणणार आहे, म्हणजे कॅमेरा स्थिर राहील. स्थिर कॅमेरा नसल्यामुळं ब्लर ब्लर दिसतं. तर मी आता काय ना, मला खरंच वेळच नाही भेटत आहे म्हणून नाही तर मी एक 15 मिनटाची रोजची, आणि वेळ पण खरंच वेळच नाही आहे. आज मला इतकं उशीर झालेला आहे ना आवरायला, म्हणजे मी 15च मिनटं घेतली. मला एक कोणतरी काजल असं ताई होत्या, खूप खूप धन्यवाद त्यांचे. त्यांनी मला सांगितलं की ताई क्लिअर नाही, तसं माझ्या वहिनीने मला सांगितलं होतं आणि मी पण माझी लाईव्ह त्या दिवशी बघितली होती थोडी. आजची तरी मला क्लिअर दिसली आहे, कारण मी बघितली आहे ना नंतर, तर थोडीशी क्लिअर आली आहे. कारण मी कॅमेरा असं म्हणजे हे धरला होता. तर मी आता घेणार आहे 15 मिनटाची, रोज 15 मिनटाची घेऊन टाकून देणार आहे चॅनलवर नंतर. कारण आपण काहीतरी करत असतो ना, त्यावेळेस बघतात. नुसतं बोलत बसलं की नंतर कोण नाही बघत. जेव्हा आपण बोलतो तेवढ्याच वेळेस बघतात फक्त, नंतर कोण नाही बघत. तर मी ना घेणार आहे रोज 15 मिनटाची लाईव्ह घेऊन मी चॅनलवर टाकणार आहे, बोलणार वगैरे नाही आहे त्याच्यात. पण हे आणल्यानंतर, स्टँड आणल्यानंतर, सध्या नाही, सध्या वेळ पण नाही आहे. आणि भाजी तर तुम्ही बघितलीच असेल कशी झालेली आहे. तर आमच्या इकडे सातळ बोलतात, कोणी दाळकांदा बोलतात, कोणी वेगळं वेगळं बोलतात. तर चला मी आता टिफिन भरते आणि जाते, कारण मला पहिलाच खूप उशीर झालेला आहे. आणि कशी वाटली भाजी ते पण नक्की सांगा. चला भेटू परत.